तर आता हे वाघ झोपला आमच्या समोरच.
हाय, हॅलो, नमस्कार. मी सीमा, तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज मुंबईमधला आमचा आहे दुसरा दिवस आणि आम्ही आवरून तयार झालेलो आहोत. आता सकाळचे वाजलेत 9 आणि आम्ही आता निघणार आहोत. तर जे काही आमचे या मुंबईमधले स्पॉट राहिलेले आहेत ते आम्ही आज कवर करणार आहोत आणि आज आम्ही रात्री निघणार देखील आहोत आमच्या घरी जाण्यासाठी. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा.
आता आम्ही उबेरची गाडी बुक करून CSTला चाललेलो आहोत आणि तिथं गेल्यानंतर आम्ही लोकलचं तिकीट काढणार आहोत. महालक्ष्मी आणि सिद्धिविनायकचं दर्शन घ्यायचं आहे, त्यासाठी आम्ही निघालेलो आहोत.
नाश्ता वगैरे करून लोकलचं तिकीट काढलंय आणि आम्ही आता सर्वजण चाललेलो आहोत महालक्ष्मी मंदिरासाठी. महालक्ष्मीचं कालचा स्पॉट आमचा राहिलेला, तो आता आम्ही कवर करणार आहोत.
पहिल्या दिवशी गर्दी होती आणि आम्ही खूप जास्त थकलेलो होतो, त्याच्यामुळे आम्ही दर्शन घेतलेलं नव्हतं सिद्धिविनायक आणि महालक्ष्मी दोन्हीही देवांचं. म्हटलं चला उद्या संडे आहे आणि सकाळी उठून जाऊया. तर आम्ही गेलो तर इतकी भयानक गर्दी होती, म्हणजे कुठल्या कुठं रांग आणि कुठल्या कुठं काय, सगळी गर्दीच्या गर्दी. त्याच्यामुळं आम्ही सिद्धिविनायकपासून पुन्हा महालक्ष्मीकडे आलो. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी देखील खूप जास्त गर्दी होती, म्हणजे आम्ही मंदिराकडे गेलोच नाही. हे जे मंदिर दिसतंय ते स्वामीनारायण मंदिर आहे, त्या ठिकाणी आम्ही दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही पोहोचलो राणीची बाग पाहण्यासाठी. तर या ठिकाणी बऱ्यापैकी गर्दी होती, परंतु मग आता संडे असल्यामुळं सर्वच ठिकाणी गर्दी होती, त्याच्यामुळं आम्ही जास्त लोड न घेता, लहान लेकरं होते आमच्याकडं, तर आम्हाला त्यांना दाखवायचंच होतं हे झू, त्याच्यामुळं मग आम्ही त्या ठिकाणी आता एंट्री केलेली आहे आणि आता तिकीट वगैरे काढून आम्ही पुढं जाणार आहोत.
चला.
आम्ही आता आतमध्ये एंट्री करणार आहोत. तर या ठिकाणी ते आपलं पाणी वगैरे देखील बाहेरच ठेवतात. समोरच शिवाजी महाराजांचा पुतळा दिसला आणि छान अशी ग्रीनरी होती, शांत वाटत होतं, म्हणजे असं एकदम थंड थंड वातावरण होतं तिथलं. तर सुरुवातीला या ठिकाणी म्हणजे बऱ्याच ठिकाणी ठिकठिकाणी मॅप वगैरे लावलेले आहेत, म्हणजे कुठल्या साईडला कुठला पॉईंट आहे किंवा कोणत्या साईडला कोणते प्राणी आहेत वगैरे वगैरे. तर या ठिकाणी सुरुवातीला मॅप तुम्ही लावलेला आहे, पाहू शकता. तर लेकरांची बऱ्यापैकी घाईच, म्हणजे कुठेही गेलं तरी सर्वच लेकरं तसंच करतात. तर आता आम्ही फिरायला सुरुवात केलेली आहे. खूप जास्त मोठा आहे, वेळ भरपूर लागतो फिरण्यासाठी. तर आता आम्ही पाणी बॉटल वगैरे त्यांनी बाहेरच ठेवायला सांगितलं, म्हणजे ते आतमध्ये आपल्याला पाणी घेऊन देत नाहीत. विकत वगैरे आपण आतमध्ये घेऊ शकतो.
पप्पाचा हात सोडू नको हा.
पिलू कुठे गेला? खूप रेअरली दिसते ते. जे लेकरांना प्राणी पाहिजे होते तिकडं काम चालू आहे, काय पाहिजे बाय मग आता?
हे तिकडे धबधबा आहे. ते बघा, तिकडे पाणी पडतंय.
समोरच खूप जास्त गर्दी दिसत होती आणि त्या ठिकाणी होतं अस्वल. तर ते अस्वल एका साईडला म्हणजे सावलीला जाऊन थांबलेलं, कारण ऊन होतं त्याच्यामुळे त्यालाही थोडासा त्रास होत असेल, तर ते जाऊन शांत एका कोपऱ्यामध्ये थांबलं आणि एक असं झाडावरती जाऊन बसलेलं. जे झाडावरती जाऊन बसलेलं होतं ते छान निवांत झोपलेलं होतं. तर हे त्यांचं म्हणजे अस्वलांचं सेक्शन आहे. तर आता इथं खूप जास्त गर्दी होती आणि खूप जास्त गोंधळ. इकडं बोटं करतायत ते वरती झाडावरती एक दुसरं होतं. खूप मोठे मोठे अस्वल होते आणि या ठिकाणी ते ब्लॅक कलरचं तुम्हाला दिसतंय ते आहे अस्वल. तर त्या कोपऱ्यामध्ये छान निवांत बसले. खूप जास्त लोक दिसत होती, परंतु म्हणजे मुलं वगैरे आवाज देत होते, परंतु कुठला हललेलंच नाही, कारण ऊन जास्त होतं आणि ते असं त्याला धाप भरल्यासारखं होत होतं. त्याच्यामुळे ते मस्त बसले निवांत एका साईडला कोपऱ्याला सावलीला. तर आम्ही देखील छान एन्जॉय केलं. मी पहिल्यांदा अस्वल पाहिलेलं. आणि या ठिकाणी हे ब्लॅक कलरचं दिसतंय ते दुसरं वालं जे आहे ना ते छान निवांत झाडावरती जाऊन झोपले. कदाचित त्यांना ते बाहेरून जे काच वगैरे आहे ना त्याच्यातून कुठल्याच प्रकारचा आवाज जात नसावा, त्याच्यामुळेच ते एवढं शांत वगैरे झोपू शकतात, बसू शकतात. तर या ठिकाणी म्हणजे बराच वेळ आम्ही थांबलेलो, गर्दी जास्त होती ना त्याच्यामुळं ते गोंधळ झालेला सर्वच.
फोटो काढू इथं बोल ना.
हे आहे टायगर टेरिटरी. टायगर काय काय बोल, वाघ दिसणार आहे आपल्याला इथं. तर चला दाखवू. आणि तुम्हाला इथं फोटो काढायचे तर काढू शकता. मी रेकमेंड करतो तुम्हाला सॅटर्डे संडेला नाही यायला, कारण लय गर्दी असते. आज संडे.
अस्वल आणि वाघ बघण्यासाठी खूप जास्त गर्दी होती. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मस्त असा वाघ निवांत झोपलेला आहे.
झोपलेला आहे का बसलेला आहे काय माहिती. दोन होते, हा एक आणि तिकडच्या साईडला पाय वगैरे दिसत आहेत ना, ते दोन्ही पण जवळजवळच होते. तर एकदम निवांत शांत झोपलेले होते दोन्ही पण. तुम्ही पाहू शकता किती मोठा वाघ होता. लेकरं लई जास्त खुश झालेले आणि खूप भयानक दिसत होतं. म्हणजे कॅमेऱ्यामध्ये जरी छोटं दिसते, समोरासमोर खूप जास्त मोठा होता तो. तर या ठिकाणी हा पहा, तुम्ही पाहू शकता. आणि पलीकडे जे पाय दिसत आहेत तो दुसरावाला वाघ होता. परंतु तिकडच्या साईडला देखील खूप जास्त गर्दी आणि इकडच्या साईडला देखील खूप जास्त गर्दी. त्याच्यामुळे मग आम्ही समोर गेल्यानंतर थोडंसं शूट घेतलेलं आहे. त्या गोंधळांचाच खूप जास्त त्रास होत होता.
सांबर डिअर, सांबर डिअर, सरळ सरळ चला, सांबर डिअर.
हा जो या ठिकाणी पाण्यामध्ये दिसत आहे तो आहे पानगेंडा. खूप जास्त मोठा होता आणि तो ऊन असल्यामुळं पाण्यात शांत बसलेलं, कारण ते बाहेर वगैरे आलं नाही. समोर देखील एक होता, परंतु या पानगेंड्यापेक्षा तो थोडासा छोटा होता, परंतु हा खूप जास्त मोठा होता. आजचा जो व्हिडिओ आहे तो बऱ्यापैकी मोठा आहे, परंतु आज मुंबईचा शेवटचा व्हिडिओ असणार आहे. कारण रोज रोज तेच तेच व्हिडिओ टाकून तुम्हाला बोर करण्यापेक्षा आज मी थोडासा मोठा व्हिडिओ आणि हा दुसऱ्या दिवसाचा पूर्ण दिवसभराचा व्हिडिओ आहे. तर पानगेंड्यानंतर आम्ही गेलो माकड पाहण्यासाठी, म्हणजे तिथं होतं समोरच आणि खूप जास्त माकडं होती बऱ्यापैकी आणि छोटे छोटे पिल्लं, एकदम छोटे छोटे बेबी पण होते आणि म्हणजे छान वाटत होते. हे वेगळे होते, म्हणजे वेगळेच माकड आहेत, पण मस्त ते वर खाली उड्या मारत होते आणि एकामागे एक पळत देखील होते. तर आम्ही आता या ठिकाणाहून लगेच पुढं जाणार आहोत, कारण खूप जास्त फिरायचं आहे आणि एकाच ठिकाणी जास्त वेळ थांबलं तर ते व्यवस्थित पाहणं होणार नाही. हे पहा, तुम्ही पाहू शकता एका पाठोपाठ एक पळत आहेत. तर मुलं छान खुश होत होती, हसत होती.
कसं पळालं पप्पा? हा? आणि काय पूर्ण माकड आहे, भांडण नको व्हायला म्हणून वेगवेगळे. इथं नाही. हे दोन्ही मोकळे आहेत वाटतं. ह्याच्यात आर्मी पूर्ण. छोटं पिल्लू बघा ना. मम्मीकडे इकडं काय, इकडं बी.
बघा तिकडे एक 12 सिंग वाला, वो देखो वहाँ देखो, ये 12 सिंग वाला. पप्पा पप्पा
तिकडे समोर पण बघा, तिकडे तिकडे तिकडे.
तिकडे बी हा बघा ना, हे बघा 1918 मध्ये एवढे होते आणि 2018 मध्ये एवढेच राहिले. तिकडे बी आहेत.
जाणील फोटो काढ जा.
हे स्पॉटेड डिअर आहेत. हा स्पॉटेड डिअर आणि हे
हे चितळ आहे, हे वाले चितळ आहे.
आणि हे हे चला चला.
श्लोक इकडे बघा तुम्ही दोघं. श्लोक
श्लोक श्लोक
चला चला
मी काढू.
आलो जवळ.
आलो.
इथे फोटो काढूया ना इथे.
हा फुलं.
नेल का इथं?
हे आहे नोनीचं झाड आणि त्याला छान छान फळं देखील आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता.
या ठिकाणी स्क्रीनवरती तुम्हाला छोटे छोटे दिसत असतील आणि तिकडं वरती तर थोडेसे पिकलेले आहेत, परंतु कॅमेरा कॅप्चर करत नाही व्यवस्थित. तर आता आम्ही राणीच्या बागेत फिरतोय. पेंग्विन कक्षामध्ये खूप जास्त गर्दी असल्यामुळं आम्ही काही गेलो नाही. तर बघूया कधीतरी नेक्स्ट टाइम, फक्त रिलॅक्स येण्याचा प्रयत्न करूया. आणि आमच्या बेबीचा मूड खराब झाला आहे त्याच्यामुळे बऱ्यापैकी. आणि आता खूप जास्त गर्दी, सॅटर्डे संडेला गर्दीच असते, त्याच्यामुळं काय एवढं खास असं हे नाही. गेले का हे? काय आहे इथं?
बाटलीतला घेऊन लावतो.
नुसता आवाज असा घुमतोय लोकांचा कंटिन्यू, भयानक. नाही बाई, एवढी एवढी 500 mgची गोळी खाऊन नाही राहिलं म्हणजे काय जोक नाही. हे घ्या हो.
हे झोपलेलं गुहे तरस आता चालू आहे.
ये वाला, ये वाला.
गेला. आला.
पण त्याला सोडलं नाही, सोडलं नाही.
त्याला बंद आहे तो. सोडलं ना देण्याचं देणं पडतं. हा डेंजर आहे. मला डेंजर आहे.
हा पळत का नाही?
चित्ता नाही, बिबट्या आहे. चीता आहे. बाबा, बिबट्या आहे ना? आपा चीता आहे, चीता आहे. पप्पा, चीता. चीता आहे. चीता आहे. काय माहिती मला.
वंडी वंडी.
बिबट्याच आहे, बिबट्याच आहे. सांगू का? डार्क सर्कल आहे ना, लाईट आहे. बिबट्या आहे, कळतंय मला. मम्मी, चीता आहे का बिबट्या? माझी मम्मी हुशार आहे. सांगू का मी कसं कळालं? बाहेरून डार्क सर्कल आणि आतून
मारलं त्याने त्याला.
नाही.
ते कसं पाहतंय त्याला?
शेपटी घेतली.
अरे पण ते कोणाचं मांस खात असणार आहे?
होतं ना, त्याचं काम खातं काय डाएट होतं ना.
चला चला.
चला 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 चला.
ते बाय, ते बाय, ते बाय.
बाबा, तो मोठा बघ. हो, हे तो मोठा बघ.
हो, जरा इकडे बघ, इकडे बघ, इकडे ये.
हे छोटे छोटे बेबी. हे दगडी कासव आहेत ना? त्यांचं नावच दगडी कासव असतंय ना? हा.
मला बघितलं ना.
इंडियन पी फाऊल हे नाही, हे ना कॉकटेल्स आहे.
हे आऊल आहे.
उसको भी नक में खुजली हो रही है.
अगं बाई, वेगळंच आहे. चला असंच पलीकडं का ते लोक येत आहेत. काय इथं यार?
वर बसले.
या ठिकाणी पाण्यात मगर आहे, तर पाण्यामध्ये म्हणजे व्यवस्थित दिसत नव्हती, ती थोडीशी लांब गेली होती. तर त्याच्यामुळं मग मी हा खालच्या भागामध्ये पाण्यात दिसत होती आणि वरच्या साईडला तुम्ही पाहू शकता खूप मोठ्या मोठ्या मगर होत्या. या कोपऱ्यामध्ये तुम्हाला दिसत असेल खूप मोठी मगर आहे आणि त्या ठिकाणी पलीकडच्या साईडला ते दिसत आहे ती देखील मगरच आहे आणि पलीकडे ते दोन जण आहेत ते मगरींना खाऊ घालत आहेत.
नाश्ता झाला का?
हो. मग?
पण भारी आहे नसलं. क्रेन किंवा स्टॉर्क आहे. मम्मी ते बोलते ना, ते पेलिकन आहे. पेलिकन बघते मोठे मोठे खाली बसलेले.
चला आता संपलं.
बाप्पा, मासे बघा ना किती.
हो.
उडते वाटतं, उडून आत, उडून त्या दरवाजातून इकडे.
पप्पा, ते दरवाजातून उडून गेलास.
पिल्लूला फोटो काढण्यासाठी उभं केलं आणि त्याच्या शेजारी एक व्यक्ती येऊन थांबली, तर त्याची रिॲक्शन कशी होती मी तर राणीची बाग पूर्ण फिरून झालेली होती आणि आम्ही आता समोर फोटो क्लिक करण्यासाठी थांबलेलो होतो, कारण शेवटी आम्ही फोटो काढले. खूप जास्त गर्दी होती, परंतु सुरुवातीला म्हणजे आम्ही जेव्हा एंट्री केली त्यावेळेस तर खूप भयानक गर्दी होती, त्याच्यामुळेच आम्ही तेव्हा फोटो काढले नव्हते. त्यानंतर फोटो वगैरे काढले आणि आता आम्ही निघालेलो आहोत जेवण करण्यासाठी.
तर फायनली आमची 2 दिवसाची मुंबई ट्रिप संपलेली आहे आणि आम्ही जेवण वगैरे करून आता पंचवटी एक्सप्रेसमध्ये बसलोय.
तर आता आम्ही बसलो.
6:15ला निघेल आणखी 15 मिनिटामध्ये. तर आता आम्ही सगळेजण बसलो या इथं आणि थोड्याच वेळात निघणार आहोत.
आणि
तर आमची अशा पद्धतीने 2 दिवसाची मुंबई ट्रिप संपलेली आहे. खूप जास्त हेक्टिक होतं, कारण खूप वातावरणही वेगळं आहे आणि व्यवस्थित असं काहीच झालेलं नाही, परंतु आता आमची निघण्याची वेळ खूप झालेली आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.